तर नमस्कार मित्रांनो, रिलायन्स जिओमध्ये भरती निघालेली आहे. 200+ जागांची ही भरती आहे. कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचंय, पेमेंट काय असणार आहे, एज्युकेशन क्रायटेरिया काय असणार आहे आणि रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहेत, तर सगळं बघूया आपण. तर सगळ्यात पहिलं चला तुम्हाला वेबसाईटवर नेतो. तर मित्रांनो, सगळ्या ज्या वेबसाईट मी मेन्शन करतो सर्व वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता Reliance Jio Recruitment 2024ची आहे. नंबर ऑफ वॅकन्सी आहे, मल्टिपल वॅकन्सीज म्हणजे 200+ वॅकन्सीज आहेत. त्याच्यानंतर जे पोस्टचं जे नाव आहे ते टीम मेंबर आणि ॲडवायझर व्हॉइस असं दोन पोस्ट आहेत. त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहेत की तुम्हाला प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन करायचंय, डिझाईन असेसमेंट करायचंय, तुम्हाला कोऑर्डिनेट करायचंय की लाईक तुमची टीम आहे, वेंडर्स आहेत आणि पार्टनर, त्यांच्याबरोबर तुम्हाला बोलायचं आहे, त्यांच्याबरोबर एक चांगलं कोऑर्डिनेशन क्रिएट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डाटा अनालिसिस करायचा आहे, जो डेटा तुमच्याकडे येणार आहे त्याचा अनालिसिस करायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती डिसिजन मेकिंग करायचं आहे. तर हा पूर्णपणे रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे टीम मेंबरची. त्याच्यानंतर जे ॲडवायझर आहे, रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ ॲडवायझर व्हॉइस प्रोसेसची जी आहे ती इंटरॅक्ट विथ ओनरशिप, जे काही तुमच्याकडे कस्टमर असणार आहेत ते मॅनेज करायचे तुम्हाला, लाईक ओनर सारखं मॅनेज करायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला ऑफर्स जे आहेत ते एज्युकेट करायचे तुम्हाला कस्टमरला, ऑफर्स काय आहे, त्याच्यावरती सोल्युशन्स काय आहे, नवीन अपडेट काय आहे, नवीन प्रोसेस काय आली आहे, किंवा त्यांच्या ज्या क्वेरीज आहेत त्यांच्यावर तुम्हाला इन डिटेलमध्ये रिझॉल्व्ह करायच्या आहेत क्वेरीज त्यांच्या विदिन अ टाइमलाईन्स, म्हणजे जो काही तुमचा टायमिंग असणार आहे त्याच्या आत तुम्हाला ती क्वेरी रिझॉल्व्ह करायची आहे. त्यासोबत मित्रांनो, हे तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, 200 जागांची भरती आहे, फ्रेशर जॉब आहे, फी नाहीये, परीक्षा नाहीये आणि अर्जंट भरती आहे. MNC मध्ये काम करायची सुवर्ण संधी आहे. त्याआधी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण डेली जॉब अपडेटच्या व्हिडिओ घेऊन येत असतो. त्याचसोबत आपण योजनांचे अपडेट आणि ऑनलाईन अर्निंग कशी करायची याच्यावरती इन डिटेलमध्ये व्हिडिओ आणत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर सॅलरी पे बघूया आपण. तर सॅलरी टीम मेंबरची जे असणार आहे ते 35,300 रुपये असणार आहे. ॲडवायझर जो व्हॉइस आहे त्याच्यासाठी 21,800 तुम्हाला मंथली चालू होणार आहेत. त्याच्यानंतर एज क्रायटेरिया जो आहे तो मिनिमम एज हे 18 असलं पाहिजे. त्याच्यानंतर मॅक्झिमम त्यांनी अजून काही लिमिट सर्टिफाय केलेलं नाहीये. त्याच्यानंतर एज्युकेशन जे आहे ते टीम मेंबरसाठी ग्रॅज्युएट प्लस 3 इयर्सचा एक्सपिरियन्स पाहिजे आणि ॲडवायझर व्हॉइससाठी 12वी पास प्लस ग्रॅज्युएट असेल तरी चालेल आणि 6 महिन्याचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्याचसोबत स्किल रिक्वायर जे आहे ते बेसिक रीडिंग आणि रायटिंग स्किल हवं आहे, स्मार्टफोन तुम्हाला यूज करता आला पाहिजे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाहिजे आणि तुम्हाला नवीन काहीतरी शिकण्याची संधी असली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या लोकल लँग्वेजनुसार, म्हणजे आपली जी लोकल लँग्वेज आहे मराठी, त्याच्यामुळे तुमचं गुड कम्युनिकेशन पाहिजे किंवा हिंदी असेल तर हिंदीमध्ये गुड कम्युनिकेशन पाहिजे. या गोष्टी इथं मॅन्डेटरी आहेत.
मेथड काय असणार आहे? तर short listing followed by virtual, telephonic आणि फील्ड इंटरव्ह्यू. तर तुमचा व्हर्च्युअल राऊंड होणार आहे, टेलिफोनिक राऊंड होणार आणि त्याच्यानंतर फील्ड इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे. त्याच्यानंतर वर्क एक्सपिरियन्स काय आहे? तर no experience required for advisor post, fresher can apply. म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतो, ऍडवायझर पोस्टसाठी असा काही वेगळा तुम्हाला एक्सपिरियन्स असल्याची गरज नाहीये. इथं तुम्ही फ्रेशर, ॲज अ फ्रेशर सुद्धा अप्लाय करू शकता. अप्लाय कसं करायचं? तर ऑनलाईन अप्लाय करायचं. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि त्याचसोबत मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे कसं अप्लाय करायचं ते. लास्ट डेट काय असणार आहे अप्लायची? तर 26 ऑक्टोबर, म्हणजे अजून एक महिन्याचा आपल्याकडे कालावधी आहे. पण आपल्याला हे लगेच अप्लाय करायचं, जेणेकरून आपला फॉर्म लवकर रिव्ह्यू होईल आणि आपला इंटरव्ह्यू प्रोसेस लवकर होईल. त्या ऍप्लिकेशन फी जी आहे ती नो फीज आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण रिलायन्स जिओ ज्या मेन मेन आपल्या इंडियाच्या कंपन्या आहेत त्यांना कुठेच फी नाहीये. जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसाठी गेला तर तिथे तुम्हाला फी असणार आहे. तर तुम्हाला मी जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही, तर मित्रांनो, तुम्ही मी जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो, तुम्ही लिंक्डइनच्या प्रोफाईलला याल, तर तुम्ही तुमचं लिंक्डइन लॉग इन करून घ्यायचंय. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जस्ट इथं अप्लाय वरती क्लिक करायचंय. तर तुम्ही पाहू शकता टीम मेंबर स्ट्रॅटजी आणि हा आहे जेडीचा नंबर. म्हणजे ही जी वॅकन्सी आहे ती प्रॉपर रिलायन्स इंडस्ट्रीने रिलीज केलेली आहे, त्यामुळे हा जेडी जो आहे तो ओरिजिनल जेडी आहे, इथं काही फेक नाहीये. तर इथून तुम्हाला जस्ट अप्लाय नाववरती क्लिक करायचंय. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ईमेल, जे काही तुमचं लिंक्डइन आयडी आणि पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जस्ट अप्लायवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा रिझ्यूम आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत आणि फॉर्म सबमिट करून द्यायचा आहे. तुमचा इंटरव्ह्यू कधी आहे, कधी होणार आहे तुमचा इंटरव्ह्यू, ते सगळे अपडेट तुम्हाला ईमेलद्वारे कळवण्यात येतील. त्यामुळे तुम्ही इथं अप्लाय केल्यानंतर ना ईमेलवरती लक्ष द्या. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच आपल्या इन्फॉर्मेटिव्ह आणि जॉब अपडेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you. Jai Hind.